नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक गरीब वधू आहे, तिचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. <clears throat> त्यांना आंतरजातीय मुलगा पण चालणार आहे. चला आपण बायोडाटा बघूया. चला मग, वधूचे नाव आहे मीरा पुंडलिक धुमाळ. वधूची जन्मतारीख आहे 10/9/2004. वधूचं वय आहे 20 वर्ष. वधूचे जन्मस्थळ, वधूचे जे जन्मस्थळ आहे मित्रांनो ते सारपाडा येथे त्यांचा जन्म झालेला आहे. वधूची जन्मवेळ त्यांचा रात्री 10 वाजता जन्म झालेला आहे. रास सिंह, रक्तगट ए, उंची 5 फूट 5 इंच आहे. वधूंचं शिक्षण, मुलीचं जे शिक्षण आहे मित्रांनो ते 10वी झालेलं आहे वधूचं शिक्षण व त्या सध्या नोकरी नाही करत. वधू ही सध्या घरीच आहे. तसेच मित्रांनो वधूला मंगळ नाही आहे आणि वधू जी आहे <clears throat> एकदम वधूचं कमी शिक्षण आहे व त्या सध्या घरीच आहेत. वधूच्या वडिलांचे नाव, वधूच्या वडिलांचे नाव आहे मित्रांनो पुंडलिक बाडू धुमाळ. त्यांचं गावाचं नाव आहे सारणे खुर्द, तालुका शहापूर, शहापूर तालुक्यातील मित्रांनो वधू, जिल्हा ठाणे, ठाणे जिल्ह्यामधील महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्रात ठाणे जिल्ह्यातले वधू आहे. तसेच मित्रांनो वधूच्या वडिलांचा व्यवसाय, वधूचे जे वडील आहेत मित्रांनो ते माशांचा व्यवसाय त्यांचा, मासे विकायचं काम करतात ते वधूचे वडील. तसेच मुलीला एक भाऊ आहे, एक बहीण आहे व त्यांचं जे कूळ आहे वधूचं ते धुमाळ आहे. <clears throat> अपेक्षा, त्यांना अशा अपेक्षा आहेत मित्रांनो, त्यांना मुलगा हा आंतरजातीय समाजाचा असला तरी चालेल, पण तो निर्व्यसनी असा पाहिजे. म्हणजे त्याला कुठलंच व्यसन नको पाहिजे, दारू वगैरे ज्या आहे असतात ना ते व्यसन नको पाहिजे मुलाला. हा आपला संपर्क नंबर आहे मित्रांनो 9920995458. आपला व्हॉट्सॲप नंबर आहे, तुम्ही याच्यावर व्हॉट्सॲप कॉल करू शकतात, फक्त व्हॉट्सॲप कॉल मित्रांनो. तसेच मित्रांनो तुम्ही तुमचा बायोडाटा आपल्याला हा आपला व्हॉट्सॲप नंबर याच्यावर पाठवू शकतात. धन्यवाद मित्रांनो.